याचा पारा नाग सापासारखा
हां
धावून आल्यासारखा, म्हणजे जणू काय
हां पैदाशी ह्याला पण सरळ जाऊ शकतात.
हा जाऊ शकतात. नवीन व्हर्जन,
हां, नवीन वर्जन.
नवीन व्हर्जन सा साहजिकच आहे ना.
हां हां कोणत्या ब्लड लाईनमध्ये येईल? हा हा
हा सध्या तर आपण लमानबाई यांच्या ब्लड लाईन मधला म्हणू शकतो.
म्हणू शकतो. हां,
ते मला आज बघायचं होतं की ह्या वयात आता सध्या काय दिसतो.
मग कसा दिसतोय
अतिशय सुंदर देखणा. त्यानंतर ही कालवड मधली हिचं जे स्ट्रक्चर आहे हे सिद्धापूर ब्लड लाईनचं दिसतंय.
मधले? हां हां
आता लागते जशी सांभाळायला आयुष्यभर तुम्ही ऍडजस्टमेंट करता, तुम्ही एक दिवसाची ऍडजस्टमेंट करू शकत नाही का?
हां हां म्हणजे काय चारही न्यायच्या
हो, बरोबर आहे.
हचारी न्यायच्या ते तुमच्या नशिबात, तुमच्या आयुष्यात ते भाग्य चालून आले
चालून आलं.
आणि ते भाग्य चालून आलेलं अक्षरशः डोळ्यानं बघण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी मी आज हजेरी लावली खास. माझ्या दृष्टिकोनातून याच्या वयामानाने हे उजवे टॉपचे, यांच्या वयाच्या मानाने ही मधली उजवी जे पाहिजे ते हे गायीमध्ये मला दिसून आलं.
हां,
आणि हिच्या पाठोपाठ हिला सरस होणाऱ्या ह्या बा लहान कालवडी सुद्धा.
खिल्लार शेतकऱ्याची शान यांचे सर्वे सर्वा राज मळगे सर आलेत आणि भरपूर प्रवास करून आलेत. किती किलोमीटर प्रवास केला आज
आज जवळपास दीडशे ते पावणे दोनशे किलोमीटर प्रवास केला.
खास आपल्यासाठी, ह्या दावणीसाठी?
हो, तुमच्या नादासाठी खास, हां, आणि तुमच्या सिलेक्शनसाठी.
हां, असा आता आहे ना आपल्याला एक दहा मिनटं बाहेर द्या, कारण खिल्लार क्षेत्रातले मी तर म्हणतो विद्वान माणसं थोडी आहेत, त्यातले तुम्ही एक आहे.
हां,
कारण तुमचे मी लय व्हिडिओ बघितले सुरुवातीपासून.
बर
तुमच्या ज्या व्हिडिओ असतात ना त्या एकदम म्हणजे हाय लेवलच्या, M P C U P सीचा अभ्यासक्रम कसा असतो त्या टाईपमध्ये असतात.
हां, बर बर हां,
सामान्य लोकांच्या डोक्याच्या वरनं जाते त्या, पण ज्याला खरंच त्यातलं ज्ञान आहे त्यातनं तुमच्या व्हिडिओमधनं खूप शिकण्यासारखं असतं.
बर हां, बर
तर म्हणलं आता आलेत तर म्हणलं आपले आपल्याला माहीत नाही म्हणून ना.
हां,
आता हे कसं म्हणजे एका वर्षात एवढं कलेक्शन झालं आहे आपलं, म्हणजे एक पहिल्या दिवाळीत ही गाय आणली आणि त्यानंतर एक दोन दोन दुसऱ्या दुसऱ्या दिवाळीपर्यंत बाजा आला.
हं, बर बर.
ही दावण बघून तुमची काय प्रतिक्रिया?
हे दावण बघून असं वाटलं की जुनं परत दिवस आलं सोन्यासारखं. आणि कुठंतरी तुमची आदल्या जन्माची पुण्य मला पहिल्यांदा दिसून आली, वडिलाची, आजोबाची आणि पंजोबाची. आणि आज तुमच्याकडून जी नवीन पिढी घडणार आहे, म्हणजे तुमच्या घरातले सदस्य असू द्या, पत्नी असू द्या, मुलं असू द्या, यांना सुद्धा तुम्ही एक प्रकारे एक प्रेरणादायी ठरवताय किंवा तयार करताय की त्यांच्याकडून सुद्धा प्रेरणा गेली पाहिजे जगाला.
आणि आज तुम्ही बरेच म्हणजे तुमच्या व्हिडिओ बघितलेले आहेत त्या, किंवा तुम्ही मुलाखत घेत असताना म्हणजे तुमचं कर्तृत्व बघितलेलं आहे की तुम्ही पूर्ण शंभर टक्के झोकून दिले या गोष्टीला. कोणत्या गोष्टीला? की हा जन्म परत नाही आणि हा जन्म जर चवीने जगायचा असेल तर यांच्यासोबत जगायचा. हा संदेश जगाला कर्तृत्वातून देताय तुम्ही दररोज, आणि हे आलेल्या मला जाणवलं.
हे व्हिडिओ बघता तुम्ही आपल्या?
हो बघतो, व्हिडिओ बघतो, पण कधी असे संपूर्ण बघायची वेळ आली नाही.
बघता? हां
मात्र जे तुमच्या फॅमिलीसोबत जी व्हिडिओ झाली लास्टला, ती मात्र आवर्जून बघून मला एक आनंद झाला की आज घरातले सुद्धा तुम्हाला सहकार्य करतायत, मदत करतायत.
हां हां हां
आणि मला एक आनंद झाला की नवीन पिढीतून म्हणजे आपली पुढची पिढी आपण बनवतोय ना, ते सहकार्य करते ना, ती खूप मोठ्या पटीने ताकद निर्माण होते.
हां. सर आहे ना, ह्या चार गाय आहेत त्या, प्रत्येक गायचं वैशिष्ट्य मला सांगा की तुमच्या नॉलेजनुसार बघून की हे बघितल्याच्या नंतर काय वाटतंय तुम्हाला.
हम्म. हम्म, हम्म.
ही पहिली गाय आहे आपली, हिच्याबद्दल काय सांगता?
ही पहिली गाय नर रूपातली गाय, म्हणजे अक्षरशः जर हिला बघितलं सहज तर वाटणार नाही की बाबा ही खरंच गाय आहे.
हां हां.
म्हणजे असं हिचं रूप आहे किंवा स्ट्रक्चर आहे बैलागत, लांबी रुंदी कलर, म्हणजे जे काय आपण म्हणतो जे पाहिजे ते हे गायीमध्ये मला दिसून आलं.
मग बैलागत. हां.
आणि हिच्या पाठोपाठ हिला सरस होणाऱ्या ह्या बा लहान कालवडी सुद्धा.
हिला ह्या सरस आहेत सगळ्यात सरस कुठली आहे?
हा सरस, सगळ्यात सरस आपण असं म्हणण्यापेक्षा ज्या वेळेला सगळ्याच त्याच पटीत सरस आहेत म्हणून आपण ज्या वेळेला मनाला आपण ठरवून घेतो त्यावेळेला एक समाधान वेगळं असतं आणि सांभाळताना दुजाभाव निर्माण होत नाही कधीच.
हां हां.
आपण काय करतो, डोक्यात राहतं त्याच्यापेक्षा तो उजवा आणि ह्याच्यापेक्षा हा उजवा, म्हणजे उजवं डावं करण्यातच माणूस पाठीमागे राहतो.
पण मी काय म्हणतो, ठीक आहे हे सगळं झालं, पण ह्या चारच सरस कुठले मला मला प्रश्न पडतो म्हणून मी तुम्हाला विचारतो.
म्हणजे तुम्हाला प्रश्न का पडला नेमका? आता तुम्ही तर कलेक्शन केले.
हा नाही, हा हा. को काय लोक म्हणतात ही एक नंबर आहे, काय लोक म्हणतात ही एक नंबर आहे, ही एक आहे, सगळे वेगवेगळे बोलतात.
हां बर
मग तुमच्या दृष्टीनं कुठले असं मी म्हणतो, कारण तुम्हाला मी आहे ना यातलं तज्ज्ञ समजतो खिलार क्षेत्रातलं.
हां बर बर. माझ्या दृष्टिकोनातून याच्या वयामानाने हे उजवी टॉपची, यांच्या वयाच्या मानाने ही मधली उजवी.
हा
म्हणजे आज तिचं आणि तिचं वय आपल्याला एकत्र घालून उजवडावं करता येत नाही.
हा
तुम्ही उजवडावा हा प्रश्न तिच्या वयात विचारला तर तो योग्य झाला असता, मात्र यांच्या वयातला जर तो प्रश्न आपण जर ठरवला तर ही उजवी मधली.
हा हा. ही उजवी आहे. आपला आहे ना बाजा, बाजाबद्दल काय बोलताल या इकडं. बाजा गायांपासून लांब बांधलाय, तिला अग्रेसिव्ह आहे, त्यासाठी एका साईडला बांधलाय.
कारण ह्या बाजाबद्दल तुमच्याकडे भरपूर अ, <clears throat> म्हणजे बोलण्यासारखं आहे, कारण तुम्ही खरेदीच्या टायमिंगला होता इथे.
होय होय.
पावणे पाच लाखाला जी खरेदी केली पृथ्वीदादा खुटवडे यांनी, तेव्हा तुम्ही पण होता.
हो. हम्म. होय होतो की.
काय सांगताल?
या बाजाबद्दल जर सांगायचं झालं तर हा बाज्या किंवा ह्या बाज्याचं जे अवयव आहेत किंवा हा याचा जो कलर आहे किंवा शरीर रचना आहे जी पाहिजे ती, म्हणजे खिलार दुनियेमध्ये आपण म्हणतो ना कलर जास्त डार्क नको किंवा जास्त फेंट नको, तर योग्य कलरचा आणि योग्य रचनेचा म्हणजे स्ट्रक्चरचा, आणि मिळालेल्या माहितीनुसार किंवा ज्यांनी आतापर्यंत माहिती पोच केली ह्या वासराची जशी पाठीमागून समोरपर्यंत, म्हणजे हा संख सोन्याचा मुलगा म्हणून, बरोबर, तर हा लमानबाई यांच्या बैलाच्या खणीतला, आणि त्याच्याही पाठीमागं जाऊन सांगू शकतो मी की मिळालेल्या माहितीनुसार जुन्या माणसांच्या पुरावे अजून मला सापडले नाहीत, मात्र जाणत्या व्यक्तिमत्वांच्या मतानुसार कारजाळ खाणीतून म्हणजे जवळपास टोटल या महाराष्ट्रातल्या ज्या लाईनी आहेत आपल्या चर्चेतल्या किंवा आपल्याला माहीत असणाऱ्या, ह्या कारजाळ ह्या फाट्यातून किंवा कारजाळ ह्या बुडक्यातून पुढं आलेल्या आहेत.
हां हां हां
मग त्यातून सिद्धापूर लाईन, लमानबाई लाईन, ह्या अशा वेगवेगळ्या लाईनी तयार झालेल्या आहेत.
मग आता हिचा खापर पंजोबा लमानबाईचा वळू है ना, त्याचा पण तुम्हाला माहिती आहे का कोण होता?
हम्म, हम्म, हम्म. हो हो, काप त्याचाही मिळालेल्या माहितीनुसार मला, म्हणजे मी जेव्हा माहिती विचारली त्यावेळेला मला असं समजण्यात आलं की संखचे गुरुभूषित तेलीमामा म्हणून होते, आणि परत त्यांच्याजवळ गेल्यानंतर त्यांच्याकडून माहिती मिळाली की कारजाळ खाणीतल्या बैलाचा मुलगा.
हां हां
फक्त मध्ये एक कुटुंब गायब आहे, त्याच्यामुळं ती साखळी आपल्याला परफेक्ट पुराव्यानिशी आपल्याला सांगता येत नाही.
हां
मात्र जाणत्या गावातल्या एक दोन माणसांनी सांगितल्याप्रमाणे की तो गो संखमध्ये एक गुरुभूषित तेलीमामा म्हणून एक होते, त्यांच्या बैलाचा तो मुलगा आहे असं मत होतं.
हां हां
मग तो जरा थोडा म्हणजे प्रयत्न किंवा जो पुरावा म्हणतो आपण, ते कुटुंब तिथं नसल्यामुळं तो राहिलेला आहे.
हां
तरी तो प्रयत्न करायचा आपण म्हणजे पूर्ण करायचा प्रयत्न करतोय.
ह्याचा पारा काय बघा की ह्याचा काय सांगताल ह्याच्या पाऱ्याबद्दल?
होय, याचा पारा नाग सापासारखा
हां
धावून आल्यासारखा, म्हणजे जणू काय आता मैदान करून आलेला आहे ना अजून एकदा मैदान करायचं आहे, म्हणजे हा पारा आपल्याला याच्याकडून सांगता येतो.
हां
आणि दुसरी गोष्ट, नागपुडी म्हणा, नाका तोंडाची नळी म्हणा, किंवा क कपाळातला कलर म्हणा, कान कवाळी म्हणा, किंवा शिंगाची जाडी म्हणा, कलर म्हणा, किंवा शरीराची पेटी म्हणा, शरीरावरचा कलर म्हणा, किंवा छातीचा आकार म्हणा, पायाची जाडी म्हणा, किंवा पायाचा सरळपणा म्हणा, म्हणजे या गोष्टी याला
शेपूट
सगळं टोटल.
मग टोटल जे बघतं ते सगळं टॉप आहे
हो हो टॉप आहे टॉप, काय अडचण नाही.
असं, म्हणजे बोर्ड दाखवाय जागाच नाही.
नाही आता ह्याच्या पुढे जाऊन आपल्याला जर ह्याला अजून टॉपचा बनवायचा असला किंवा ह्याला आपण जर ह्याला सरस आपण ठरवायचा असला तर हा पैदाशीला पुढं किंवा बेण्याला कसा निघतो किंवा याची वासरं पैदाशीला कशी निघतात, एखाद्या साध्या गायला वासरू कसं निघतं, एखाद्या एक नंबर गायला वासरू कसं निघतं, किंवा याच्या वयात ते वासरू किती निघतं आणि याच्या पुढच्या वयात वासरू कसं निघतं, यावर डिपेंड आहे अजून पुढचं शंभर टक्के त्याचं.
हा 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 हा
म्हणजे आता आपण एक नव्याण्णव टक्के त्याला घोषित करू शकतो, काही अडचण नाही.
हा. मग पैदाशी ह्याला पण सरस जाऊ शकतात.
हा जाऊ शकतात. नवीन व्हर्जन,
हा, नवीन व्हर्जन.
नवीन व्हर्जन सा साहजिकच आहे ना की आपण बघतोच की म्हणजे माणसामध्ये सुद्धा असंच आहे की माणसांची ज्यावेळेला लग्न होतात त्यावेळेला आईपेक्षा किंवा बापापेक्षा मुलगा मुलगी थोडी सरस असते.
हा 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 हा
तसे याची पुढची पिढीसुद्धा जन्मल्यानंतर एखादी जर गाई खरंच खाणीतून किंवा पैदास चांगली देण्यासारखी जर असेल तर वासरूसुद्धा त्या तोऱ्यात होऊन जातं.
होऊन जातं. आता हा आहे ना पृथ्वीदादा खुटवडे यांच्या मालकीचा आहे बरं का.
हां,
म्हणजे फक्त त्याने आपल्याला म्हणजे आपण मागितलं की आमच्या भागात पायदासाठी द्या हा, कारण ह्याच्यासार ह्याच्या ज्या पायदाशी होतील त्या म्हणजे पुढं लाईन चालवतील खिलारच्या. कारण आता आमच्या भागात शिमेसनं डिस्टर्ब झाल्या लाईनी सगळ्या, त्या जर सुधरवायच्या असतील तर ह्याला वळू म्हणून आणलाच पाहिजे. आणि हा माझ्या डोक्यातच होता आणि दादांना समजवलं, दादांनी पण लगेच तयार झाले, दिला म्हणजे आपल्याला पैदाशीसाठी दिलाय. मग त्यांचं पण मन मोठं, कारण आहे ना.
ते तुमचं भाग्य म्हणावं लागेल.
<laughs>
सहजासहजी भाग्य भेटत म्हणजे कोणाचं चालून येत नाही, ते तुमच्या नशिबात तुमच्या आयुष्यात ते भाग्य चालून आले
चालून आलं
आणि ते भाग्य चालून आलेलं अक्षरशः डोळ्यानं बघण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी मी आज हजेरी लावली खास.
असा एवढ्या लांबून आला, पावणे दोनशे किलोमीटरवर.
हो, फक्त मला कल्पना तुम्ही दिली होती स्वतः की मी असा असा तो बैल घेऊन आलोय आणि त्या दिवसापासून माझ्या मनाला हुरहुरी लागली होती की मी कधी एकदा उघड्या डोळ्यानं जाऊन बघू.
हा हा हा
कारण लहानपणी मी त्याला बघितल्यानंतर जे मला माझ्या मनाला भावलं होतं ते मला आज बघायचं होतं की ह्या वयात आता सध्या काय दिसतो.
हा मग कसा दिसतोय
अतिशय सुंदर देखना,
देख ना,
काही अडचण नाही.
म्हणजे जे वळूत पाहिजे ते सगळं आहे ह्याच्यात.
हो हो हो, जे पाहिजे ते आहे, काही अडचण नाही. मात्र आता मी जे काय सांगितलं तुम्हाला,
हा
पुढचं जे वर्जन येणार आहे किंवा जे वासरं पडणार आहे त्याच्या वयोमानानुसार आता म्हणा किंवा पुढच्या वयात म्हणा, तर त्या वासरांनुसार सुद्धा अजून ह्याला मार्किंग आपण देऊ शकतो.
हा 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 देऊ शकतो. म्हणजे दुसऱ्यात काय पैदाशी होत आहे, चौशात काय सायदाते, कोणत्या ब्लड लाईन मध्ये येईल हा हा
हा हा सध्या तर आपण लमानबाई यांच्या ब्लड लाईन मधला म्हणू शकतो.
म्हणू शकतो. मला आहे ना ह्या गायबद्दल सांगा की हो, हे ह्या ह्या गायबद्दल सांगा या की जवळ.
कोणत्या गायबद्दल?
या गायीबद्दल
हा हा
तर प्रथम या गायीला बघितल्यावर असं वाटतं की या गायीला दुधाचं प्रमाण भरपूर असणार आहे.
हा
वेल्यानंतर शरीर बांधा म्हणा, तिचा गळा म्हणा किंवा तिची त्वचा म्हणा किंवा तिचं जे रूप आहे, तर तिचं एकंदरीत स्ट्रक्चर हे दुधाचं स्ट्रक्चर दिसतंय. आणि शर्यतीच्या वासरांना सुद्धा ती जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के योग्य निघणार.
निघणार हा. हे
त्यानंतर ही कालवड मधली, हिचं जे स्ट्रक्चर आहे हे सिद्धापूर ब्लड लाईनचं दिसतंय.
मधले. हा हा
आता तुम्हाला माहीत असेल कोणत्या ब्लड लाईनमधून आहे, मात्र तिला बघितल्यानंतर मला आल्या आल्या तिच्या शरीर दाटी किंवा डोळ्याची नजर म्हणा किंवा कान कवाळी म्हणा किंवा बघण्याची धमक म्हणा, ह्या ज्या गोष्टी मला जाणवल्या स्वतःला, तर त्यावरून ही सिद्धापूर ब्लड लाईनची मला स्वतःला जाणवली.
हा
बरोबर आहे का सिद्धापूर ब्लड लाईनची?
हो, ही सिद्धापूर लाईनची आहे.
आणि ही मोठी
मोठी ही माणदेशी आहे आपली.
ही माणदेशी मधली.
हा, मी काय म्हणतोय, आता आपल्या ह्या चार गाय आहेत, ह्यातली प्रदर्शनाला न्यायची म्हणलं एखादी तर कोणती नेली पाहिजे?
बर बर. हम्म. या प्रदर्शनाला जर नेल्या तर यातली कोणती ने नेलेली बरी होईल म्हणण्यापेक्षा ह्या प्रदर्शनाला सर्वच चालते.
हा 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 सर्व चालते.
हो, सर्व प्रदर्शनाला चालते,
आता पण आपण चार नाही ना नेऊ शकत, एकच न्यायला लागेल कुठली.
काय अडचण नाही. ती चारही वेगवेगळ्या व्यक्तींच्या नावावर नोंद करायच्या, कारण आज हे प्रदर्शन म्हणजे दर्शन आहे जगाला.
हा आपण ते न्यायच्या कशा, माणूस एक आहे, आपण एकच नेणार ना, असं मी म्हणतोय.
पण आपल्याकडे वस्तू आहेत ना दर्शवायला,
वाहनाची सोय आली.
हा
त्या घरी ठेवून काय करता? त्या ऍडजस्टमेंट करावं लागते. जशी सांभाळायला आयुष्यभर तुम्ही ऍडजस्टमेंट करता, तुम्ही एक दिवसाची ऍडजस्टमेंट करू शकत नाही का?
हा हा म्हणजे काय चारही न्यायच्या?
हो, बरोबर आहे ते.
हा चारही न्यायच्या, कारण चारही नेल्यानंतर एक शोभा वाढते.
हो मग.
हा
कारण आज खिलार म्हणजे काय आहे किंवा वस्तू म्हणजे कशी सांभाळावी, कोणत्या खाणीची घ्यावी, किंवा आज एक माणूस धडपडतोय, एक माणूस धडपडत असून किती प्रमाणात धडपडतोय हे दिसून येण्यासाठी तेवढी संख्या, तेवढं प्रमाण तिथं दिसलं पाहिजे.
हा हा दिसलं पाहिजे.
एक गोष्ट तिथं दाखवायला नेल्यानंतर तुम्हाला त्या व्यक्तींना किंवा समोरच्या बघणाऱ्यांना काहीच कळून येणार नाही.
हा
बरोबर? आपण बडबडणार, एवढे तेवढे व्हिडिओमध्ये दाखवणार, पण अक्षरशः वास्तव डोळ्याला वास्तव दिसलं पाहिजे, समोरासमोर दिसलं पाहिजे.
हा समोरासमोर दिसलं पाहिजे. आता ती एक गाय आली बाजाकडे,
हम्म हम्म.
म्हणजे बाजाकडे गाय येतात लोकांना, म्हणजे बाजा पसंत आहे. हा कुठून आला?
हो, भेंडवडे, विट्याजवळ.
भेंडवडे विट्याजवळून. बाजा कसा वाटतोय?
बाजा छान आहे.
छान आहे ना,
ब्लड लाईनचा बैल असल्यामुळे एक आकर्षण आहे माणसांना.
तरी अहो लय खराब.
आकर्षण आहे.
ती दिसेल का मी ती उ-
हा
सध्याच्या घडीला नावं ठेवण्यासारखी गोष्ट नाही कुठंच.
कुठंच ना म्हणतात ते बोट दाखवाय जागा नाही असा.
हम्म. हो. चलिए.
राज सर गाय आली माझ्याकडे, दिवस आहे तोपर्यंत ती काढू, पुन्हा अंधार पडला की.
हम्म. होय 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 हो, चालते चालते.
आणि Khillar Cowच्या दावणीला भेट दिल्याबद्दल तुमचे एक धन्यवाद, कारण एवढ्या लांबून आला इकडे आपल्याकडे.
हां, ठीक आहे. तुम्ही मला मी पूर्वसूचना न देता, आज कोणती कारणं न देता फॅमिलीसोबत वेळ दिला, त्याबद्दल तुमचं सुद्धा मी खरंच आभार मानतो.
हा
कारण आज एखाद्या गोट्यावर गेलो मी, प्रत्येक गोट्यावर जाताना नियम आहे, तुम्हाला माहीत असेल, प्रत्येक व्हिडिओ बघताय, माझी अचानक भेट असते, पूर्वसूचना देत नाही, दिली तर एक तासा दोन तासाही देतो.
हा हा
पण प्रत्येक खिलार पालक, खिलार वळू मालक, खिलार गाय मालक अगोदर एक चार दिवस, दोन दिवस, तीन दिवस सांगायचं नाही का असं म्हणतात. म्हणजे अशी कारणं तुम्ही दिली नाहीत त्याबद्दल मला एक खिलार पालक म्हणून एक अभिमान वाटतो. धन्यवाद.
धन्यवाद.